नमस्कार मित्रांनो, कृषीधन यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण या चॅनलवरती मिरचीचे बाजारभाव, कापसाचे बाजारभाव आणि सोयाबीनचे बाजारभाव या सर्व बाजार समित्यांमधले बाजारभाव आपण या चॅनलवरती बघत असतो. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आजचे सोयाबीनचे प्रमुख बाजार समित्यांमधले बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे पुसद, आवक आहे 876 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4460, सर्वसाधारण दर 4425. पाचोरा आवक आहे 500 क्विंटल, कमीत कमी दर 3751, जास्तीत जास्त दर 4551, सर्वसाधारण दर 4000. सिल्लोड आवक आहे 28 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4500, सर्वसाधारण दर 4200. अचलपूर आवक आहे 500 क्विंटल, कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 4150, सर्वसाधारण दर 3775. तुळजापूर आवक आहे 1475 क्विंटल, कमीत कमी दर 4400, जास्तीत जास्त दर 4400, सर्वसाधारण दर 4400. धुळे आवक आहे 22 क्विंटल, कमीत कमी दर 3900, जास्तीत जास्त दर 4295, सर्वसाधारण दर 4000. अमरावती आवक आहे 21,408 क्विंटल, कमीत कमी दर 3750, जास्तीत जास्त दर 4260, सर्वसाधारण दर 4500. जळगाव आवक आहे 312 क्विंटल, कमीत कमी दर 3400, जास्तीत जास्त दर 4495, सर्वसाधारण दर 4250.
चला. हा.
नागपूर आवक आहे 2890 क्विंटल, कमीत कमी दर 3900, जास्तीत जास्त दर 4400, सर्वसाधारण दर 4275. हिंगोली आवक आहे 1520 क्विंटल, कमीत कमी दर 4005, जास्तीत जास्त दर 4505 रुपये, सर्वसाधारण दर 4255.
चला. हा.
लासलगाव निफाड आवक आहे 348 क्विंटल, कमीत कमी दर.